न पाळल्यामुळं manoj jarange patil यांनी आमरण उपोषण चालू केलेले आहे. माझ्या मागे आपण बघू शकतोय manoj jarange patil हे आमरण उपोषण यांनी नुकतंच अकरा वाजेला आमरण उपोषण चालू केलेलं आहे. कोण म्हणत नाही, आपण बघू शकतोय अंतरवाली सराटी या ठिकाणी मराठ्यांचा प्रचंड महासागर या ठिकाणी उसळलेला आपण बघू शकतोय. मराठ्यांनी या ठिकाणी तुफान अशी गर्दी केलेली आपण बघू शकतोय. जिकडे बघाव तिकडे मराठ्यांचा महासागर आपल्याला गाद्या उशा आपलं अंथरूण घेऊन या ठिकाणी आलेले आपण प्रचंड गर्दी या ठिकाणी उसळलेली आहे आणि रस्त्याने लोक येत आहेत. सामूहिक आमरण उपोषणाला या ठिकाणी सुरुवात झाली आहे. हाच तो स्टेज पुन्हा या ठिकाणी खुललेला आहे. manoj jarange patil यांना आपण लाईव्हच्या माध्यमातून बघू शकतोय. समाज बांधव हा लाईव्ह बघतात त्या सर्वांना विनंती आहे, ताबडतोब हा लाईव्ह ताबडतोब सर्व ग्रुपवर शेअर करायचा आहे आणि आपलं चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर करून घ्यायचा आहे. आपण बघू शकतोय आलेले आपण बघू हो चालू नाही नाही या ठिकाणी गर्दी अशी मराठ्यांनी केलेली आहे. हे सर्व जे आपण बघू शकता हे सहा आमरण उपोषणाला बसलेले बांधव आपण बघू शकतोय आणि पाठिंबा देण्यासाठी हजारो बांधव अंतरवाली सराटी या ठिकाणी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून निघालेले आहेत, येत आहेत रस्त्याने. जे या ठिकाणी उपोषणाला बसलेले त्यांनी आपल्या घरून आपले पांघरून या ठिकाणी manoj jarange patil यांना पाठिंबा देण्यासाठी हे सर्व बांधव या ठिकाणी आलेले आहेत. आपण बघू शकतोय manoj jarange patil यांना लाईव्ह आपण स्क्रीनच्या माध्यमातून बघू शकतोय. ताबडतोब सर्वांनी हा लाईव्ह हा व्हिडिओ ताबडतोब शेअर करायचा आहे आणि आपलं चॅनल सबस्क्राईब आले अशी गर्दी मराठ्यांनी केलेली आपण बघू शकतो. घोषणा घोषणा द्या, घोषणा द्या. एक मराठा लाख मराठाच्या घोषणा या ठिकाणी प्रचंड उत्स्फूर्तपणे चालू आहे. आपण बघू शकतोय उत्साहाचं वातावरण या ठिकाणी आलेलं आहे.
मनोज पाटील जरांगे तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. एक मराठा, एक मराठा, manoj Patil Jarange तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. मनोज पाटील जरांगे तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. कोण म्हणतं देत नाही, घेतल्याशिवाय राहत नाही. कोण म्हणतं देत नाही, घेतल्याशिवाय राहत आरक्षण आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं. अरे आरक्षण आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं.
सरकारला फुटलाय घाम, आंतरवाली झाली जाम. सरकारला फुटलाय घाम. आवाज हा द्या. काय आवाज
सरकारला फुटलाय का? आंतरवाली झाली जाम. अरे सरकारला फुटलाय का? आंतरवाली झाली जाम. अरे सरकारला फुटलाय का? एक मराठा,
हे जरा
आंतरवाली झाली जाम.
थांबा. हा हा अरे सरकार, अरे लढेंगे जीतेंगे, एक मराठा, छत्रपती शिवाजी महाराज की जय. जिजाऊ, मनोज दादा तुम आगे बढ़ो. उत्साह गेला काय तुमचा? तर अशा पद्धतीचं या ठिकाणी वातावरण आपण बघू शकतोय. अंतरण उपोषणाला या ठिकाणी यांनी सुरुवात केलेली आहे. आपल्या घरचं अंथरूण पांघरून घेऊन हे समाज बांधव या ठिकाणी मोठ्या संख्येने आलेले आपण बघू शकतोय. प्रचंड गर्दी या ठिकाणी उसळलेली आहे. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून या ठिकाणी समाज बांधव जथ्थेच्या जथ्थे या ठिकाणी पुन्हा येण्यास सुरुवात होत आहे. काही लोकांनी मराठे पुन्हा एकत्र येणार नाही, आंदोलन पुन्हा चालू होणार नाही असं भाकीत केलं होतं, पण मराठे डबल ताकदीने उसळलेले आहेत पुन्हा लोक. आता उद्या प्रजासत्ताक दिन असल्यामुळे काही लोकांना सुट्ट्या नसल्यामुळे आज नाही, पण उद्यापासून अजून हा फ्लो डबल होणार आहे. <clears throat> प्रजासत्ताक दिनी सगळ्यांना हजर राहावं लागतं, त्यामुळं सगळे नाही येऊ शकले. पण आपण बघू शकतोय पूर्ण अंतरवाली सराटी जवळजवळ दोन किलोमीटर पर्यंत वाहनांच्या रांगा आहे आणि जी आपण पार्किंग अवेलेबल केली होती ती अक्षरशः फुल झालेली आहे. आपण लाईव्हच्या माध्यमातून अगोदर दाखवलेलं आहे, सर्व पार्किंग फुल झालेले आहेत. त्या वाहनाने या ठिकाणी ट्रॅक्टर, बैलगाडी, मॅक्स पिकअप, छोटा हत्ती गाड्या घेऊन या ठिकाणी समाज बांधव टू व्हीलर सर्व वाहनं घेऊन या ठिकाणी आणि मोठ्या संख्येने माता भगिनी या ठिकाणी आलेल्या आपण बघू शकतोय. तर आम्ही सर्व या ठिकाणी आलेलो आहोत आणि आपण लाखोंच्या संख्येने मनोज दादाचे हात बळकट करण्यासाठी आणि हे जे बांधव आपले सामूहिक आमरण उपोषणाला बसलेले आहेत यांना पाठिंबा देण्यासाठी सगळ्यांनी यायचं आहे. आणि या सगळ्यांनी ठरवलेलं आहे जोपर्यंत आरक्षण मिळणार नाही तोपर्यंत.
माघार नाही. त्यामुळं आमची सरकारला विनंती आहे, आम्ही शांततेच्या मार्गाने अंतरवाली सराटी या ठिकाणी मनोजदादांनी आमरण उपोषण चालू केलेलं आहे. लवकरात लवकर निर्णय घ्यावा आणि संतोष देशमुख यांच्या मारेकऱ्यांना त्वरित फाशी झाली पाहिजे. सोमनाथ सूर्यवंशी असेल, वाकोडे असतील, महादेव मुंडे असतील, यांच्या मारेकऱ्यांना त्वरित शासन झालं पाहिजे, ही मागणी या ठिकाणी आपण बघू शकतो.
तुमचं तुमचं आमचं नातं काय? मनोज दादा आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। अरे मनोज दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। अरे एक मराठा, एक मराठा, मराठा, जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी। हर हर महादेव, हर हर महादेव। अरे कोण म्हणतंय देत नाही? घेतल्याशिवाय राहत नाही।